Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Jalgaon जिल्ह्यातील Bhadgaon शहरामध्ये गेल्या एक वर्षांपासून बाबू सय्यद यांचे कुटुंब नागपूरवरून रहिवास करण्यासाठी Bhadgaon शहरात आले होते. यात बाबू सय्यद सोबत त्याचा भाऊ आणि पत्नी, एक मुलगा आणि मुलगी असा परिवार गुण्यागोविंदाने राहत होता. अशातच दिनांक 21 मार्च रोजी इसम बाबू सय्यद हा त्यांचा 9 वर्षांचा मुलगा घरातून बेपत्ता झाल्याची तक्रार Bhadgaon पोलीस स्टेशनमध्ये बाबू सय्यद यांनी नोंदविली होती. यानंतर दिनांक 22 मार्च रोजी रजनीताई महाविद्यालयाच्या मागील बाजूस असलेल्या केळीच्या शेतात इसम सय्यद याचा मृतदेह आढळून आला. त्याचा मृतदेह केळीच्या शेतात छिन्नविच्छिन्न अवस्थेमध्ये आढळून आल्याने अज्ञात व्यक्तींविरोधात Bhadgaon पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा नोंदविण्यात आलेला होता. या सर्व प्रकारामुळे बाबू सय्यदच्या कुटुंबाला फार मोठा मानसिक धक्का बसला होता. या घटनेने संपूर्ण Bhadgaon शहर हादरून उठले होते आणि असाच प्रकार या घटने अगोदर चोपडा तालुक्यात घडलेला असून त्या ठिकाणी मयत मुलाचे आरोपी त्याची आई आणि तिचा प्रियकर हे आढळून आले होते. सदरील ती घटना आणि हा Bhadgaon शहरातील घटनाक्रम हा सारखाच असून Bhadgaon शहरातील या घटनेचा खरा आरोपीला पकडण्यासाठी पोलीस प्रशासनासमोर फार मोठे आव्हान उभे होते. त्यामुळे Bhadgaon पोलीस प्रशासनाने या घटनेचा उलगडा करण्यासाठी आपल्या संपूर्ण ताकदीने या 9 वर्षाच्या बालकाला न्याय देण्याचे ठाणले होते आणि या तपासाअंतर्गत मयत बालक इसम बाबू सय्यद याचे आई वडील आणि बहीण तसेच काकांची वारंवार चौकशी कसोसीने करण्यास पोलिसांनी सुरुवात केली होती. या कुटुंबियांनी वारंवार तपासासाठी पोलीस ठाण्यात बोलवले जात होते, तर कधी पोलीस त्यांच्या घरी वारंवार येत चौकशी करत बसायचे. पोलिसांच्या या तपासाअंतर्गत कार्यशैली आणि चौकशीला कंटाळून आपल्या मुलाच्या दुर्दैवी अंतानंतर अवघ्या 9 दिवसांवरतीच दिनांक 30 मार्च रोजी इसम सय्यदचे वडील बाबू सय्यद वय 40, आई कल्पना तिवारी वय 33 आणि बहीण स्नेहा सय्यद वय 16 या तिघांनी आज सकाळी 8 वाजेच्या सुमारास एकाच दोरखंडाला सामूहिक फाशी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. बाबू सय्यदच्या कुटुंबाची पहाटेच्या वेळेस चाहूल न लागल्याने आणि घरातून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळून न आल्याने घर मालकाने सहज असा आवाज देऊन पाहिला असता हे तिघेही घराच्या छताला फाशी घेतलेल्या अवस्थेत आढळून. ही घटना वाऱ्यासारखी Bhadgaon शहरात पसरल्यानंतर नागरिकांनी घटनास्थळी एकच गर्दी केली. या घटनेची माहिती तात्काळ Bhadgaon पोलीस स्थानकात दिली असता घटनास्थळी पोलीस निरीक्षक, डेप्युटी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ धाव घेतली. परंतु या सर्व घटनेचा विचार केला असता पोलीस प्रशासनाच्या तपास यंत्रणेला आणि चौकशीला कंटाळूनच या कुटुंबियांनी फाशी घेतल्याचे येथील स्थानिक नागरिकांकडून दबक्या आवाजात म्हटले जात होते.
बाबू सय्यद व कल्पना तिवारी यांच्या कुटुंबात 16 वर्षाची स्नेहा सय्यद ही होती. एक तरुण वयोगटातील मुलगी सोबत असताना तिला वारंवार पोलीस स्टेशनला सोबत घेऊन जाणे आणि पोलीस प्रशासनाचे तपासाअंतर्गत वारंवार घरी येणे बाबू सय्यद यास आवडत नव्हते. त्याचबरोबर आपला एकुलता एक मुलगा त्यांनी अगोदरच गमावला होता. अशा शोकाकुल वातावरणात असताना आता एकच मुलगी स्नेहा हिला डोळ्यासमोर ठेवत पोलीस प्रशासनाच्या या कसून चौकशीच्या त्रासाला कंटाळून या तिघांनी आपली जीवनयात्रा संपवली असल्याचे म्हटले जात आहे. या कुटुंबातील इसमचे काकांचा रोल मात्र अद्यापही गुलदस्त्यातच आहे. अखेरीस या पोलीस प्रशासनाच्या बॅटबॉलच्या खेळामध्ये पोलिसांनी मारलेले चौकी छक्क्यांमध्ये शेवटी बॉल म्हणजे बाबू सय्यदच्या कुटुंबालाच हार मानावी लागल्याने आता पोलीस प्रशासनाच्या कामकाजावरती प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. आता या 9 वर्षाच्या चिमुरड्या बालकाच्या खुनाचा आरोप पोलीस प्रशासन कोणाच्या माथी मारते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे.